नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत अशा गव्हाच्या पिठाचा शिरा आणि एकदा पाहिल्यानंतर अगदी कोणीही करू शकेल अशी सोपी व तितकीच प्रमाणबद्ध अशी रेसिपी आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. अशा सोप्या आणि हेल्दी टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. हा शिरा बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यात दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. तर इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे करायचा नाही आहे, तर फक्त काय करायचं आहे की साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला अजून काही सुकामेवा ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. काजू आणि बदाम भाजून घेतल्यानंतर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप वितळल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने पाणी, साखर आणि तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर हे पीठ आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. आपण जेवढं गव्हाचं पीठ चांगलं भाजू तेवढं आपला च-, शिरा जो तयार होणार आहे चवीला एकदम चविष्ट तयार होतो. त्यामुळे सावकाशपणे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता गव्हाचं पीठ तुपामध्ये व्यवस्थित असं भाजले गेलेलं आहे. तर पीठ भाजून झाल्यानंतर आपण जे साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते आपण पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर हे पाणी ॲड करताना एक लक्षात ठेवायचं आहे की हे पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, एकदम पाणी ॲड करायचं नाही आहे. एकदम सावकाश आणि काळजीपूर्वक ही प्रोसेस करायची आहे. तर इथे पाहू शकता थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदा पीठ पाहून पाणी जास्त वाटतं, पण एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे पाण्याचे. तुम्ही हेच प्रमाण घेऊन जर शिरा बनवला तर तुमचा शिरा एकदम परफेक्ट व प्रमाणबद्ध होईल. जसं आपण पाणी ॲड करत जातो तसं तसं काय होतं की गव्हाचं पीठ आहे ते फुललं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाने, अ, सर्व पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि इथं परफेक्ट असा इथे आपला शिरा तयार झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. त्यानंतर मी जे तूप घेतलं होतं अर्धी वाटी, त्यातलं थोडंसं तूप ठेवलं होतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शिऱ्याच्या साईडनी काय करायचं आहे, तूप अशा प्रकारे ॲड करायचं आहे. त्यामुळे काय होतं, शिऱ्याला छान ग्लेजही येतो आणि स्वादही वाढतो. आणि तूप ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जे भा-, काजू बदाम आपण भाजून घेतले आहे त्याचे काप तसेच मी काही मनुकेही ॲड केलेले आहेत. तर मी न भाजताच ॲड केलेले आहे, तुम्ही मनुकेही भाजून घेऊन तेही ॲड करू शकता. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट एकदम मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून पाहू, मला कमेंट करून नक्की सांगा की शिरा कसा तयार झालेला आहे. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.